आज आपण नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने मोदकाची पीठी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण मोदकासाठी सारण बनवू. त्याच्यासाठी इथे मी एक डबा ओला नारळाचं खोबरं घेतलेलं आहे आणि एक डबा खोबरं आहे तर पाऊण डबा इथे मी गूळ घेतलेला आहे. पण माझा हा गूळ आहे तो देशी गूळ आहे, जास्त गोड नाही म्हणून मी पाऊण डबा घेतलेला आहे. थोडंसं आपण जायफळ घालणार आहोत, एवढं सर्व घालणार नाही, थोडं किसून घालणार आहे. आणि इथे मी काजू बदामची कतरण घेतलेली आहे, म्हणजे चांगले किसून घेतलेले आहेत, पण तुम्ही कापून घ्यायचे नाही. जर तुम्ही कापून घेतलेत ना तर मोदकामध्ये आपलं सारण भरतो ना तेव्हा कळी पडताना ते मोदक आहेत ना ते चिरल्या जातात, म्हणून चांगलं असं बारीक अशी पावडर करून तुम्ही घेतलीत ना तरी चालेल. मी हे किसून घेतलेलं आहे. आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे, वेलची घालायचे आणि चिमूटभर मीठ आणि 2 चमचे आपण साखर पण वापरणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे, 1 चमचा खसखस आणि हे काजू बदामची आपण क्रश करून घेतलेलं आहे ते घालायचं. तुम्ही काजू बदामची पावडर आहे ना की तुम्ही 2 चमचे 3 चमचे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. याला आपल्याला चांगलं तुपावरती परतून घ्यायचं. तुम्ही जर असे तुपावर परतणार नसाल ना तर खसखस आहे ना ती पहिली भाजून घ्यायची आणि नंतर मग घालायची सारणामध्ये. भाजून घातल्याने टेस्ट पण छान येते सारणाला आणि मस्त सुवास पण येतो आणि खाताना पण खूप छान लागते. एखादा मिनिटभर असे मी परतून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम लोच आहे. त्याच्यामध्ये आपलं हे खोबरं घालायचं. हे खोबरं घेताना मी एक डबा आहे ना तो बऱ्यापैकी असा भरून घेतलेला आहे, चांगला व्यवस्थित दाबून असा, आणि खोबऱ्याला आपल्याला परतून घ्यायचे. असं एक सारण बनवलं ना तर तुम्ही त्याच्यामध्ये उकडीचे मोदक, उकडीच्या शेंगा, तळलेले मोदक, नेवऱ्या, गव्हाच्या पिठाच्या सर्व तुम्ही ह्या एका सारणामध्येच बनवू शकता. थोडा वेळ याला मी असं अर्धा मिनिटभर असं परतून घेतलेलं आहे. जास्त खोबरं परतवण्याची गरज नाही आहे, कारण आपल्याला सारण आहे ना ते चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं असं परतवलं ना की खोबऱ्यामध्ये जे पाणी असतं ना ते कमी होतं. मोदक आहेत ना ते मग आपले टिकतात पण चांगले. त्यामध्ये गूळ घालायचा. गूळ आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये 2 चमचे साखर घालायची. थोडीशी साखर घातली ना की सारणाला चांगली टेस्ट येते. तुम्ही हे सारण आहे ना ते साखरेचे पण बनवू शकता, पण मोदक म्हटल्याच्या नंतर गुळच खूप छान लागतो. तर छोट्या चमचा घ्यायचा, म्हणजे गूळ आहे ना तो आपल्याला चांगला व्यवस्थित असा मिक्स करता येतो. आणि मिक्स करून झाल्याच्या नंतर तुम्ही मग मोठा चमचा वापरलात ना तरी चालेल. आपला गूळ चांगला व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. त्याच्यामध्ये एक चिमूटभर असं मीठ घालायचं. कोणत्याही गोड्याच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं ना तर त्या गोड्याच्या पदार्थाची टेस्ट आहे ना ती दुगणी होते, म्हणजेच ती वाढते. आणि चांगलं व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं. जेवढं तुम्ही सारण चांगलं व्यवस्थित परतून घेणार ना तेवढे तुमचे मोदक आहेत ना ते जास्त दिवस टिकणार. पण एकदम परतून घ्यायचं या नादामध्ये आपल्याला एकदम कोरडं किंवा सारण करायचं नाही. एकदम कोरडं सारण केलं ना तर मोदक खायला मजा येत नाही. सारण म्हटल्याच्या नंतर थोडं रसरशीतच पाहिजे, पण हे एवढं असं रसरशीत ठेवलं ना तर ते मोदकातनं बाहेर येणार. मग मग त्याला आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचे. वाटलं तर गॅस परत कमी करायचा, थोडासा मोठा करायचा आणि चांगलं परतून घ्यायचं. वेलची पावडर आहे ना ती शेवटला घालायची, म्हणजे चांगला सुवास येतो. तर जसा गूळ तुमचा वितळत गेला ना तसं ते सारण आपलं पातळ झालेलं आहे. बघू शकता तुम्ही आपलं सारण कसं सुकं होत चाललं आहे. ते आपल्याला अजून सुकं करायचं आहे. सारण आपलं बऱ्यापैकी असं सुकं होत आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जायफळ घालायचं आहे. एक 3 ते 4 पिंच असं मी जायफळ घालणार आहे. जायफळ घालायचं, गुळामध्ये जायफळला ना चांगली टेस्ट येते. जास्त पण घालायचं नाहीये, जास्त घातलं ना तर थोडासा तुरटपणा येतो मग सारणाला. अर्धा चमचा इथे मी वेलची पावडर घातलेली आहे, साखर वाटून घातलेली आहे म्हणून अर्धा चमचा घातले. जर तुम्ही फक्त वेलची पावडर वाटून घालणार असाल ना तर पाव चमचाच घालायची आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. तर असा जायफळचा वेलचीचा मस्त सुवास सुटलेला आहे. माझा देशी गूळ होता म्हणून सारणाला असा कलर आलेला आहे. तुमचा जर साधा गूळ असेल ना तर तुमचा अजूनच पिवळसर असा कलर येईल सारणाला. आणि अजून पण तुमचा काळा गूळ असेल तर सारण आहे ना त्याचा कलर आहे तो अजून डार्क होईल. बघू शकता आपलं सारण आहे ना ते मस्त असं रसरशीत असं तयार होत आलेलं आहे. एखादा मिनिटभर मी परतून घेणार आहे. बघू शकता तुम्ही शेवटचा मी एखादा मिनिटभर गॅस आहे ना तो मोठा केला आणि सारण चांगलं परतून घेतले. चांगलं असं आपलं एकत्र यायला लागले बघा. एकत्र असं यायला लागलं ना की सारण आपलं तयार झाले समजायचं आणि गॅस आहे तो बंद करायचा आणि सारण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं थंड होण्यासाठी. अजून ह्याच्यापेक्षा जास्त सुकवायचं नाही. जास्त ह्याच्यापेक्षा सुकवलेत ना मोदक पण ना कोरडे कोरडे लागतात, चांगले रसरशीत लागत नाही, कारण हे अजून पण आता थंड झाल्यावर थोडं घट्टच होणार आहे. आपलं सारण थंड होते तोपर्यंत आपण मोदकाची उकड काढणार आहोत.
पाऊण कप इंद्रायणी तांदूळ आहे ना त्याला स्वच्छ धुवून एक 6 तास असं मी त्याला भिजवून घेतलेलं आहे.
हे पाणी काढून टाकायचं आणि तांदूळ आहेत ना चाळणीवरती नितळायला ठेवून द्यायचे. तांदूळ असे चाळणीमध्ये काढायचे आणि त्यांना एक 10 मिनिटं ठेवून द्यायचे. तांदळामधलं पाणी आहे ना ते चांगलं निघालं पाहिजे. तांदूळ चांगले नितळले ना की कॉटनच्या कपड्यावरती त्यांना सुकशे घालायचे. चांगले असे पातळ असे पसरवून घ्यायचे.
चांगले सुकले ना की मिक्सरला त्यांना बारीक असे दळून घ्यायचे आहेत.
हे चाळून घेतलेलं पीठ आहे. पीठ आता मिक्सरमध्ये दळलं ना तर थोडंसं जाडसरच येतं, पण तुम्ही घरघंटीवरनं नाही तर चक्कीवरनं दळून आणायचे. माझे थोडेच तांदूळ होते ना म्हणून मी मिक्सरमध्ये दळले. आता आपण ह्याचे मोदक करणार आहोत. इथे मी 1 कप पीठ घेतलेलं आहे. त्याची आता आपण उकड काढणार आहोत. तर इथे मी 1 कप पीठ आहे ना तर माझं थोडं जरासं जाडसर पीठ आहे म्हणून मी इथे 1.25 कप पाणी वापरणार आहे. तुम्ही जर चक्कीतून दळून आणलं असेल ना आणि बारीक पीठ असेल ना तर 1च कप पाणी वापरायचं. पाव चमचा साखर आणि चिमूटभर मीठ आणि अर्धा चमचा तेल. अशीच कढई उचलायची आणि गॅसवर ठेवायची. पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण जसं आपलं पीठ पेके नव्हतं ना तसंच हे पीठ आहे ते आपल्याला वाफवून घ्यायचं आहे.
आता गॅस आहे ना तो बारीक करायचा. मी इथे पाणी वापरले, तुम्ही इथे दूध वापरलं ना तरी पण चालेल. आपलं हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आपला गॅस ना चालूच आहे. एक 2 मिनिट ह्याला बारीक गॅसवर वाफ काढायची. पिठाला आपल्या आता 2 मिनिटं झालेली आहेत. एकदा मिक्स करून घ्यायचं परत आणि गॅस बंद करायचा आणि एक 5 मिनिटं ह्याला झाकून ठेवायचं. पीठ आहे ना गरम गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर जास्त गरम असेल ना तर तुम्ही पेलाने किंवा ग्लासाने थोडंसं तेल लावायचं पेल्याला आणि मळून घ्यायचं. आणि आपल्याला जेव्हा जमेल ना हाताने मळायला तेव्हा त्याला हाताने मळून घ्यायचं. पिठाची ना आतमध्ये गुठली राहिली नाही पाहिजे, अशा पद्धतीने पीठ चांगलं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही चांगलं मळणार ना तेवढी मोदकाची पारी आहे ना ती आपल्याला चांगली वळता येते. थोडंसं तेल घ्यायचं आणि चांगलं मळून घ्यायचं.
जेवढा मोदक मोठा करायचा असेल ना तेवढी गोळी मोठी घ्यायची, तिला पीठ लावून घ्यायचं. आज मी ना पीठ लावून वाटी बनवणार आहे. तुम्ही पाहिजे तर तेल लावून पण बनवू शकता, पण पिठाने ना पटपट पटपट अशी वाटी बनवून होते. त्याच्यामध्ये सारण भरायचं आणि त्याला अशा कळ्या पडायच्या खालपर्यंत. असे तांदूळ भिजवून जर तुम्ही मोदक केलेत ना तर ते मोदक आहेत ना ते दुसऱ्या दिवशीपर्यंत चांगले नरम राहतात. त्याचं असं तोंड बंद करायचं. बघू शकता तुम्ही आपला सुंदर सुबक असा मऊ लुसलुशीत असा मोदक आपला तयार झाला आहे. चाळणीला तेल लावायचं किंवा तूप लावायचं आणि मोदक ठेवून घ्यायचं. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर केळीचं पान घालायचं, हळदीचं पान असेल तर अतिउत्तम. हळदीच्या पानाने मोदकाला ना मस्त सुवास येतो. काव्यश्रीना मोदकांना केशर लावते, तुमच्याकडे असेल तर लावायचं, नसेल तर नाही लावलं तरी चालेल. असं वरून पाणी शिंपडायचं, म्हणजे मोदक जर सुकले असले ना तर त्यांना तडा जात नाहीत. मग चाळण बसेल असं भांडं घ्यायचं, त्याच्यात 2 ग्लास पाणी घालायचं आणि पाण्याला उकळी आली की चाळण ठेवायची, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 20 मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे. झटपट असले मऊ लुसलुशीत असे आपले मोदक आहेत ना ते तयार झालेले आहेत.